कणेरीवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील साईनगर कंजारभाट वसाहतीमध्ये पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळाली होती. मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व इतर पोलीस अंमलदार तसेच गोकुळ शिरगाव पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार यांच्या पथकानं दिनांक चोवीस रोजी पहाटे साईनगर कंजारभाट वसाहत कनेरीवाडी या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या सात भट्ट्यांवर छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केल्या. हातभट्टीची दारू तयार करण्याकरता वापरत असणारी पाच हजार सहाशे लिटर कच्चे रसायन, दोनशे लिटर पक्के रसायन, वीस लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व इतर साहित्याचा एकूण एक लाख शहाऐंशी हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नष्ट केला व गावठी दारू तयार करणारे काजल रोहित घारुंगे, हिना किशोर बागडे, सुरेखा राजेश घारुंगे, संदीप दीपक घारुंगे, उमा अर्जुन अभंगे, पूजा सनी बाडुंगे व स्वाती किसन बागडी, सर्व राहणार साईनगर कंजारभाट वसाहत कनेरीवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांच्या विरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे कोल्हापूर येथे गुन्हा दाखल केला.